यवतमाळ शहरालगत असलेल्या जवाहरनगर भारी येथे दारुड्या जावयाने सासऱ्यावर कुऱ्हाडीने घाव घालून सासऱ्याची हत्या केल्याची घटना घडली होती. दरम्यान रचिंद्र झिंबल या मारेकऱ्याला न्यायालयाने 30 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. दिलीप पुरुषोत्तम वाडेकर राहणार महम्मदपूर राहणार बाबुळगाव असे मृताचे नाव आहे. रचिंद्र सतीश झिंबल असे आरोपीचे नाव आहे. दिलीप वाडेकर यांची मुलगी वैशाली हिचा 4 वर्षांपूर्वी रचिंद्र सोबत विवाह झाला. त्यांना एक मुलगी व एक मुलगा असे दाम्पत्य आहे. रचिंद्र दारूच्या आहारी गेल्याने तो नेहमीच वैशालीला मारझोड करीत होता. पतीच्या भीतीने वैशाली 27 जानेवारी रोजी गावातील पोलीस पाटलांकडे थांबली होती. ही माहिती मिळताच वैशालीचे आई-वडील आशा व दिलीप हे दोघे जवाहरनगर येथे पोहोचले. त्यांनी मुलीला घेऊन गावी जाण्याचे ठरविले. या दरम्यान रचिंद्रच्या आई-वडिलांनी समजूत घालून त्या तिघांना बसस्थानकावरून परत आणले. घरी गेल्यानंतर वैशाली सर्वांसाठी स्वयंपाक करीत असताना रचिंद्राने पुन्हा वाद घातला. जावई समजण्याच्या पलीकडे आहे हे लक्षात येताच दिलीप वाडेकर हे मुलगी वैशाली व पत्नीला घेऊन घराबाहेर जाऊ लागले. यातच रचिंद्राने घरातील कुऱ्हाड उचलून दिलीप वाडेकर यांच्या मानेवर घाव घातला. ते जागेवरच कोसळले. मायलेकींनी दिलीप वाडेकर यांना गंभीर अवस्थेत यवतमाळ रुग्णालयात दाखल केले. तेथे डॉक्टरांनी दिलीप यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले व शहर पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंदविला.